शहरातील पार्किंगची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असताना व्यापाऱ्यांकडून लोखंडी जाळी टाकून जागेवर अतिक्रमण केल्यामुळं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हा प्रकार कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकासमोरील महालक्ष्मी चेंबर्स इथल्या पार्किंगच्या जागेत सध्या दिसतोय. जिथं सहज दोन तीन गाड्या उभ्या राहू शकतात, तिथं या लोखंडी जाळीमुळं पार्किंगची क्षमता कमी झाली आहे. पार्किंग व्यवस्था सुधारण्यासाठी आणि अतिक्रमण हटवण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. कोल्हापूर शहरात आधीच पार्किंगची समस्या गंभीर होत चालली आहे. त्यातच काही व्यापाऱ्यांकडून पार्किंगच्या जागेवर सर्रास अतिक्रमण केल्याचं चित्र समोर येत आहे. हे चित्र शहरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोरील महालक्ष्मी चेंबर इथल्या रस्त्यावरील पार्किंग जागेत सुरू आहे. ज्या ठिकाणी दोन ते तीन गाड्या आरामात उभ्या राहू शकतात, त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी लोखंडी जाळ्या टाकून जागा अडवून ठेवली आहे. परिणामी नागरिकांना वाहन उभे करण्यासाठी जागाच मिळत नाही. त्यामुळं वाहतूक कोंडी वाढत असून अनेकदा वादही निर्माण होत आहेत. या संदर्भात अनेकदा तक्रारी झाल्या असूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी व्यापाऱ्यांनी निर्भयपणे अतिक्रमण सुरू ठेवलंय. आम्हाला रोज पार्किंगसाठी जागा मिळत नाही, लोखंडी जाळ्या काढून टाकल्या पाहिजेत, अन्यथा प्रशासनानं कडक कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.